काही कलाकार शब्दांनी नाही तर नजरेतून आणि एका संवादातून अजरामर होतात आणि ashok saraf म्हणजे असाच एक चेहरा, ज्याने धनंजय माने हे पात्र साकारून प्रेक्षकांच्या मनावरती अधिराज्य गाजवलं. 1998 मध्ये आलेला अशी ही बनवा बनवी आणि त्यातला तो एक प्रसंग म्हणजेच हा माझा बायको पार्वती. आजही लाखो मराठी प्रेक्षकांच्या ओठांवरती असलेली ही ओळ प्रत्यक्षात स्क्रिप्टमध्ये कधी नव्हतीच. शूट सुरू होतं, लक्ष्मीकांत बेर्डे महिला वेशात उभे होते. अचानक ashok saraf म्हणाले,
आणि हा माझा बायको पार्वती.
डिरेक्टरने कट म्हणण्याऐवजी रोल करा असं म्हटलं, कारण त्या क्षणात एक नवा इतिहास रचला जात होता. हेच आपले ashok saraf, अभिनय, प्रसंगावधान आणि टायमिंगचं जिवंत उदाहरण. 50 वर्षाहून अधिक काळ प्रेक्षकांना हसवणाऱ्या, विचार देणाऱ्या आणि खिळवून ठेवणाऱ्या या कलाकाराला आता भारत सरकारनं पद्मश्री पुरस्कार देऊन देखील गौरवलंय. हा सन्मान नाही, ही जनतेच्या प्रेमाची मोहर आहे आणि यासाठी ashok saraf यांना खूप खूप अभिनंदन. ashok saraf सर, तुमच्या वाढदिवशी आम्ही फक्त तुम्हाला शुभेच्छा देत नाही, तर तुमच्या अभिनयाचं ऋण मान्य करतो. हा आमचा कलाकार, हक्काचा माणूस, ashok saraf उर्फ मामा. जन्मदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.